नमस्कार म्हणजे पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहे लाल भोपळ्याचे मिनी केक किंवा तुम्ही याला स्वीट आप्पे सुद्धा बोलू शकता. तर त्यासाठी मी घेतलेला आहे इथे लाल भोपळा, इथे आहे गव्हाचं पीठ, थोडासा गूळ घेतला आहे, किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि दालचिनीची पावडर किंवा सिनेमन पावडर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या भोपळ्याची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे पहिले. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे आणि हा भोपळा छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर आता आपला भोपळा जो आहे तो कट करून झालेला आहे. तर याला काय करायचं, आपल्याला अशी चाळणी घ्यायची आहे आणि तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल तर ते घ्या आणि ह्याच्यामध्ये हा भोपळा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि ह्याला एक पंधरा वीस मिनिटासाठी स्टीम देऊन घ्यायची आहे किंवा भोपळा वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. आता इथे आपलं पाणी बॉईल झालेलं आहे, याच्यावरती हा भोपळा ठेवून द्या. भोपळा लगेच वाफतो आणि याच्यावरती झाकण ठेवून देऊया. एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला भोपळा मस्त वाफवून झालेला आहे. याला एकदा आपण चेक करूया. तर याच्यामध्ये चाकू इझिली जातोय. तर याला आपण थंड करून घेऊया थोडा. आपल्याला हा जो भोपळा आहे तो मॅश करून घ्यायचा व्यवस्थित. आता हा मॅश तुम्ही काटे चमच्याने करा किंवा आपल्याकडे जो पावभाजीचा स्मॅशर असतो छोटा त्याने सुद्धा करू शकता. आहे तो छान मी स्मॅश करून घेतलेला एकदम बारीक. तर साधारणतः हा एक कप असणार आहे अंदाजे, बरोबर तेवढाच आहे, तुम्ही बघू शकता. कप. तर आता बरोबर मी तेवढंच गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे, एक कप. आणि आता एक छोटी वाटी मी गूळ पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर गूळ सुद्धा पाण्यामध्ये विरघळून घेऊ शकतो. आणि आता इथे ॲड करणार मी दालचिनीची पावडर आहे थोडी आणि थोडंसं एक छोटी वाटी किसलेलं ओल्या नारळाचा किस आहे आणि अगदी चिमूटभर मीठ पण आपण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये आणि अगदी थोडीशी वेलची पावडर पण आपण ॲड करणार आहे आणि थोडेसे तीळ आहेत हे, ते तीळ पण मी ॲड करते. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सुरुवातीला आपण लगेच पाणी ॲड नाही करणार, कारण भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे हे आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड करणार आहे पाणी, तर मी सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. अर्धाच कप पाणी मी घातलेलं आहे याच्यामध्ये, जास्त पाणी नाही घालायचं कारण आप्याचं पीठ जास्त पातळ नाही करायचं. चला आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लास्टला आपण ॲड करणार आहे थोडासा खायचा सोडा. हा चिमूटभर खाण्याचा सोडा मी याच्यामध्ये ॲड करते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं परत एकदा. एकच वाटी गूळ घेतलेला आहे कारण भोपळा थोडासा गोड असतो. तुम्हाला जर हवं तर तुम्ही थोडासा गूळ आणखी ॲड करू शकता. लास्टला आपण चेक करून बघू शकतो किती गोड आहे ते. परफेक्ट गोड झालेला आहे हे. चला आता याचे मस्तपैकी मिनी केक बनवूया आप्पेच्या भांड्यामध्ये. आपलं अप्पम पात्र जे आहे ते मस्त गरम झालेलं आहे. सगळ्यामध्ये आपल्याला तूप सोडून घ्यायचं आहे सगळीकडे. आता सगळीकडे तूप आपलं सोडून झालेलं आहे, तर आपण हे आप्पे सोडून घेऊया. तर अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता मी थोडेसे तीळ घालते सगळ्यावरती आणि परत एकदा झाकून ठेवते. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे फुललेले आहेत हे आप्पे. बाजूच्या आप्प्यांना थोडासा वेळ लागणार आहे. आणि आता बाकीचे आप्पे पण आपण खालच्या साईडने पलटी करून घेऊया.
अगदी मंद गॅसवरती आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा आप्पे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता आपले आप्पे रेडी झालेले आहेत. जे मिडलवाले आहेत ते मी पहिले काढून घेणार आहे. एकदम व्यवस्थित भाजलेले आहेत हे. तुम्ही बघू शकता आपले लाल भोपळ्याचे मिनी केक किंवा स्वीट आप्पे रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला आता हा जो एक अप्पम आहे तो तुम्हाला मी दाखवते. ह्याचा सॉफ्टनेस बघा केवढा सॉफ्ट झालेला आहे. आणि आता आपण याला ओपन करूया. तर आतमध्ये सुद्धा एकदम फ्लफी झालेले आहेत आणि जो सिनेमन पावडर आपण जी टाकलेली आहे किंवा दालचिनीची पावडर, एकदम सगळ्या घरामध्ये असा मस्त सुगंध पसरलेला आहे. एकदम मस्त असे लागतात हे आप्पे. तुम्ही नक्की ट्राय. आणि एवढे मस्त झालेत ना हे, खरंच अगदी बनाना केक खाल्ल्यासारखे लागतायत. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा, तुम्हाला शंभर टक्के आवडणार म्हणजे आवडणार. जर ही रेसिपी आवडली तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.